तुमचं नाव सांगा माझं नाव काशीनाथ साधू नरोडे मी फुल मार्केटचा पंचवीस वर्षापासून धंदा करत आहे आता ह्या सीज सीजनलाच फुलाचा जास्त उपयोग होतो प्लॅस्टिक फुलामुळं आमच्या स ऑरिज ओरिजिनल फुलाचा थोडा त्रास म्हणजे हे व्हायला लागला आहे त्याची मागणी कमी व्हायला लागली आता काय झालं आहे माहिती का माल जास्त झाला आहे आणि गिराईक कमी झाले त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या भावाला मालच आहे ना दहा वीस रुपये किलो बाजारभाव चालला आहे शेतकऱ्याला परवडत नाही व्यापाऱ्याला परवडत नाही सगळे शेतकरी अडचणीत येऊ राहिला आहे व्यापारी अडचणीत येऊ राहिला आहे आता आमच्या गुजरातला कमीत कमी मारहाटून शंभर गाडी जात असते पण गुजरातला स्थानिक माल चालू झाला आहे त्यामुळे गुजरातला बी आमचा माल जाऊ जाऊ शकत नाही आता त्यामुळं प शेतकऱ्याच्या मालाला अजिबात हे नाही आणि त्याच्यात प्लॅस्टिक फुलामुळं आमच्या ओरिजिनल फुलाला थोडा मार बसायला लागला आहे त्यामुळं सरकारने प्लॅस्टिक फुलं बंदी करण्यात यावी त्यामुळं आमच्या फुलाला आणि शेतकऱ्याला नुकसान होणार नाही याची दक्षता घ्यावी आता भाऊ चाललाय आता भाव चाल पर्णी पर्णी आता आहे पिवळा दहा रुपये लाल वीस रुपये आणि गिराईक नसल्यामुळं दोन दोन दिवस माल ठेवून टिकत नसल्यामुळे फेकून द्यावा लागतो माल त्यामुळे शेतकऱ्याला भाडं आणि त्यांची मजुरी व्या व्यापाऱ्याला त्यांची मजुरी सगळे अंगावीवर राहिले